महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
कशी जाऊ आवाज पाठीमागणं आवाज आला पाहिजे. मंडळी किती आहे?
संपूर्ण मराठवाडा आपण भगवामय केला. सगळे सूत्र आपल्या खांद्यावरती शिवसेना प्रमुखांनी दिली आणि त्याचं
आज प्रभू विश्वकर्मा यांची जयंती होती. आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जयंतीच्या निमित्ताने इथे काय काय कार्यक्रम घेण्यात आले?
प्रभू विश्वकर्मा जयंती दोन हजार सव्वीस. प्रभू विश्वकर्मा जयंतीचे खूप काही सारे कार्यक्रम, रॅली वगैरे रॅली घेतली, संगीत खुर्च्या खूप कार्यक्रम घेतले. त्याच्यामध्ये मान्यवर चंद्रकांतजी खैरे साहेब आले होते, घोडले साहेब आले होते, खूप काही नगरसेवक इथं या ठिकाणी आलेले होते. म्हणजे खूप चांगल्या सहभागाने ही यावर्षी विश्वकर्मा जयंती खूप चांगल्या पद्धतीने साजरी झाली आहे.
अ, आज अ, विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने तुम्ही अ, समाज बांधवाला काय संदेश देणार आजच्या दिवशी?
विश्वकर्माच्या जयंती निमित्तानं आम्ही समाज बांधवाला एकच सांगितलं की सर्व समाज एकत्रित यावा, सर्व समाज आपला सगळा समाज सगळ्यांना दिसला पाहिजे की आपला समाज खूप मोठा आहे. जोपर्यंत आपण एकत्रित येत नाही तोपर्यंत समाज आपला दिसणार नाही, तोपर्यंत आपले काही कामं होणार नाही. आम्ही सरकारला सुद्धा तेच सांगितलं की आमच्या खूप काही मागण्या आहे, आमच्या मागासलेला भाग आहे, आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्या आणि आम्हाला तुम्ही सहकार्य करावे.
अ, या विश्वकर्मा जयंती निमित्त अ, कोणते अ, कमिटीचे नावे सांगा आणि काय काय परिश्रम घेण्यात आले आहे?
सकल लोहार स्वराज अ, सकल लोहार समाज विश्वकर्मा ज- समिती, विश्वकर्मा समिती या आमच्या समितीचं अ, नाव आहे. त्याच्यामध्ये आमचे अध्यक्ष म्हणून, या समितीचे अध्यक्ष म्हणून मी रामेश्वर त्र्यंबकराव वाघ, तसेच उपाध्यक्ष रंगनाथराव पोपळगट, दुसरे उपाध्यक्ष दुर्गादास वैद्य, तसेच सहकोषाध्यक्ष अ, दुर्गादास वैद्य अ, दुर्गादास वैद्य, उपाध्यक्ष संदीप वैद्य हे सगळे हजर होते. स मार्गदर्शक आमची संपूर्ण टीम, आम्ही खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आणि संपूर्ण टीम आमच्या सोबत होती. जसं आमचे लक्ष्मीकांत हरेर, आमचे हरेर काका, थोरात काका, आम्ही सगळे सोबत होतो. आम्ही सगळ्यांना लहान मोठे वयस्कर सगळ्यांनी या जयंतीत सहभाग घेऊन सगळी सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने जयंती साजरी केली आणि सगळ्यांनी चांगला सम- सहभाग घेतला यावर्षी. आणि खूप मोठ्या अं, भक्तीने एक लोहार समाज एकत्रित झाला आणि खूप मोठ्या संख्येने यावेळेस जमा झालेला होता.
तसेच अ, आज जयंती निमित्ताने काही शोभायात्रा, मिरवणुकीचं काही आयोजन केलेलं आहे का?
हा, जयंती निमित्त आम्ही सकाळी नऊ वाजेपासून संभाजी महाराज चौक, टीव्ही सेंटर संभाजी महाराज चौकातनं अं, आमची जयंतीचे मिरवणूक आम्ही प्रारंभ केली. ते समारंभ आम्हाला एक वाजेपर्यंत आम्ही म्हणजे नऊ ते एक वाजे या दरम्यान पूर्ण जयंतीची प्र- मिरवणूक शोभायात्रा आम्ही पूर्ण त्यात फुगडी, अं, अं, म्हणजे पावली वगैरे सगळं आम्ही सगळं आनंद घेतो त्यामध्ये.
महाप्रसादासाठी यावेळेस अन्नदान कोण दाते होते?
विश्व पर्व विश्वकर्मा जयंतीचे या वर्षीचे अन्नदाते अं, माननीय श्री चंद्रकांतजी खैरे, शिवसेना प्रमुख, अं, शि- शिवसेना नेते, शिवसेना नेते यांनी खूप दरवर्षी आम्हाला महाप्रसादाचं ते योगदान करते. या वर्षी केलं आणि त्यांनी सांगितलं पुढच्या वर्षी आम्ही तुम्हाला आमच्याकडे याने तुम्हाला महाप्रसादासाठी कधीही कमी पडू देणार नाही, त्यांना अशी आश्वासन आम्हाला दिली. दुसरी गोष्ट, आम्ही त्यांच्याकडे मागणी केली होती, आमच्या समाजाला एखादी जागा हवी, मंदिर हवे, सिटीमध्ये आम्हाला जागा पाहिजे, त्यासाठी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली. त्यांना एकच सांगितलं आम्हाला की तुम्ही या शहरामध्ये मध्यस्थी कुठेही जागा दाखवा, आम्ही ते तुम्हाला पूर्ण देऊ म्हणून सांगितलं.
प्रभू विश्वकर्माच्या नावाने अ, महाराष्ट्र शासनाने काही महामंडळ वगैरे तयार केले का? त्याच्यासाठी तुमचं कसं राहणार आहे?
नाही, एक महामंडळ आमचं अगोदरचं होतं, ते खूप जुनं आहे, पण त्याच्यासाठी आम्हाला मदतच भेटत नाही.
जयंती निमित्ताने काही सरकारला तुम्ही काही आव्हान?
आमचा आता जयंती निमित्ताने सरकारला हाच संदेश आहे. आता हे आम्ही पा- पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांना आम्ही आमंत्रित केलं होतं, पण ते काही कारणानिमित्त नाही येऊ शकले. आता हे निवडणूक चालू आहे, त्यांना आम्ही आमंत्रित केलं आणि त्याच्यासमोर आम्ही आमच्या समस्या मांडल्या की आम्हाला आमच्या लोहार समाजासाठी आम्हाला जागा, आम्हाला मंदिरासाठी जागा द्या, मंदिर द्या आणि आमच्या समाजाला तुम्ही पुढे घेऊन चला, खूप मागे असलेला समाज आहे आणि आमच्या समाजाला तुम्ही समोर घेऊन चला म्हणून सांगितलं.
आपलं नाव सर?
माझं नाव उपा या समितीचा अध्यक्ष रामेश्वर त्र्यंबकराव वाघ.
मी या समितीचा उपाध्यक्ष म्हणून रंगनाथ लक्ष्मणराव पोपळघट, रामनगर.
आज काय सांगा सर, आज प्रभू विश्वकर्मा जयंती होती, त्यानिमित्त काय सांगाल?
जयंती निमित्त एकच सांगावं असं वाटतं की आज अ, आमच्या या शहरामध्ये बरेच दिवसापासून जयंती साजरी करत आलेला आहे आणि सगळा आनंदामध्ये सगळेजण समाज बांधव एकत्र येतात, हा कार्यक्रम राबवतात आणि असंच पुढं अ, वाढत राहू, हे कार्य वाढत राहो हीच अपेक्षा आहे आणि सगळ्यांना या विश्वकर्मा जयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा.
मी लक्ष्मीकांत हरळ, समितीचा कार्याध्यक्ष. आज आमच्या इथं फार भक्तिभावाने विश्वकर्मा जयंती साजरी झालेली आहे. पण हे आम्ही एकत्र येऊन सगळी हे जे कार्य करतो त्याच्या पाठीमागे अशी आमची एक भूमिका आहे की सरकारचं एक लक्ष वेधलं गेलं पाहिजे आमच्याकडं. आणि जे काही महामंडळ आहेत, आमचा एक समाज खूप मागासलेला आहे, त्याचा कुठेच राजकारणामध्ये प्रवेश नाहीये किंवा कुठे फार मोठं असं उन्नतीचं साधन नाहीये. तर सरकारला आम्ही असं इच्छितो, सांगू इच्छितो की त्यांनी आम्हाला आमच्या समाजाच्या काही सदस्यांना महामंडळावर, ओबीसी महामंडळावर, जे विश्वकर्मा आर्थिक विकास महामंडळ आहे तिथं आम्हाला स्थान द्यावं, तिथं सदस्य म्हणून आमच्या समाजातल्या काही प्रतिष्ठित लोकांची नेमणूक करावी, अशी हे विश्वकर्मा जयंती निमित्त मी हा विषय घेतो किंवा आमची उन्नती व्हावं असं सरकारला आमची कळकळीची विनंती आहे आणि सरकारने आम्हाला मदत करावी अशी आमच्या सकल लोहार समाजातर्फे, महाराष्ट्राच्या समाजातर्फे. आता आम्ही गाडी लोहार आणि लोहार एकत्र आहोत, आम्ही सगळे एकजुटीनं काम करत आहोत इथं. तर लोकां सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं हीच आमची विनंती आहे त्यांना.
खूप दुर्लक्ष झालेलं आहे, आमच्याकडे लक्ष द्यायला सरकारनं आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. खूप दुर्लक्ष झालेलं आहे, आमच्याकडे कोणीही लक्ष देत नाही.
हा प्लॉटचं सगळ्यांनी.
सरकारकडून आमच्या अपेक्षा अशाच आहेत की आमचा समाज हा अ, आर्थिक दुर्बल घटकामध्ये मोडतो.
त्या ज्या पद्धतीने त्याचा विकास व्हायला पाहिजे होता, आर्थिक, शैक्षणिक किंवा व्यावसायिक, तो झाला नाही, त्याला ती पाठबळ मिळाले नाही. अं, ज्यावेळेस समाज पुढे निघून गेला आणि आम्ही त्या समाजाच्या प्रवाहामध्ये आलो, तर या प्रवाहामध्ये यायला आम्हाला वेळ लागला.
आमचा समाज हा गरीब समाज आहे.
आणि गरीब गरीब समाज येतो त्यांना, आणि व्यावसायिक जास्त आहे, व्यवसायामध्ये जास्त आहे, पण व्यवसायामध्ये भांडवलाची गरज आहे आणि ते भांडवल आम्हाला उपलब्ध व्हावा म्हणूनच गव्हर्नमेंटनी ते मंडळ स्थापन केलं, आर्थिक विकास महामंडळ.
त्यांना
त्या माध्यमातून आमच्या समाजाचा विकास होऊ शकतो, आर्थिक विकास होऊ शकतो आणि लोकांना रोजगार मिळू शकतो. मी संदीपानंद लक्ष्मणराव थोरात, मी या समितीमध्ये स्वागताध्यक्ष म्हणून आहे. गेल्या सात ते आठ वर्षापासून आम्ही ही जयंती प्रतिवर्षी नियमितपणे साजरी करतो. या ठिकाणी लोहार समाज एकत्र यावा, एकमेकाच्या ओळखी व्हावा, भेटीगाठी व्हावा, हा एक त्याच्यामध्ये दृष्टिकोन असतो. आणि दुसरं असं आहे की समाजाचे काही सम अडचणी असतील, समस्या असतील, त्या सोडवण्यासाठी समाज एकत्र पाहिजे किंवा समाजाच्या ज्या समस्या आहेत त्या काय आहेत हे आपल्याला माहित पाहिजे. आणि तसं जर मागे पाहिलं आम्ही तर एकोणीसशे ब्याऐंशी पासून आमचं कार्य चालू आहे समाजाचं. आमची एक संघटना पण इथे छत्रपती संभाजीनगर लोहार समाज गाडी लोहार समाज विकास संघटना आहे. संघटनेच्या माध्यमातून आम्ही एक वसतिगृह गव्हर्नमेंटचं आम्हाला मिळालेलं आहे, ते गव्हर्नमेंट वसतिगृह चालवतो. पण गंमत अशी आहे की एवढ्या वर्षापासून आम्ही इथं आज पण आम्हाला काही अशी जागा मिळालेली नाही त्या वसतिगृहासाठी. आम्हाला भाड्याने घेऊन ते वसतिगृह तिथे चालवं लागतं. तर आमची सर्वांची तळमळ एक आहे की आम्हाला जागा जर मिळाली तर विश्वकर्माचं मंदिर तर होणारच आहे, पण त्या निमित्ताने इतर जे बाहेरच्या गावामध्ये आजूबाजूला जे मुलं राहतात, म्हणजे V J N T, S C, S T, O B C, आर्थिक दुर्बल घटक, या विद्यार्थ्यांना आम्ही तिथं प्रवेश देतो. तर आमचं मंदिरासहित जर वसतिगृह वसतिगृह जर झालं तर ही जी आमची जागा जागेची जी अडचण आहे ती कमी होईल. कारण ते जागेचा प्रश्न सोडवणं फार अवघड आहे. पण आम्हाला तर जागा मिळाली पाहू आता ने हा आमच्या मागण्या तशा आहेत की हा आम्हाला जागा मिळालेली, जागा मिळाली आम्हाला, आणि अजून त्याच्या बरोबर अजून एखाद दोन तिथे जागा घ्यावा असं आमची इच्छा आहे.
आमच्या खूप काही मागण्या आहेत अशा, आम्हाला एक एक मागणी आम्ही आता पूर्ण करू. आमच्या खूप साऱ्या मागण्या आहेत. आतापर्यंत आम्हाला आम्हाला आमच्याकडे कोणी लक्षच दिलं नाही.
आणि समाज मंदिर, विश्वकर्मा मंदिर आमचं राहील आणि वसतिगृह सुद्धा आमचं तिथे चालेल. वसतिगृहाचं जे काही भाडं बाहेर द्यावं लागतं ते देता येणार नाही, ते समाजाला त्याचा फायदा होईल. तर अशा पद्धतीने आम्ही या पद्धती असं कामकाज सुरू करतो. अं, त्याच्यानंतर महिला आहेत आमच्या, महिला महिलांनी सुद्धा पाहिलं हिरिरीने भाग घेतलेला आहे. अं, महिला बचत गट चालू करून त्यांच्या माध्यमातून काहीतरी व्यवसाय अं, उभा राहावा आणि बाकीचे जे गरीब महिला आहेत आमच्या समाजातल्या त्यांच्या हाताला काम मिळावं, त्यांना रोजगार मिळावा, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. म्हणून आम्ही त्या माध्यमातून सुद्धा काम करतोय. आणि पुरुषाच्या माध्यमातून आता आपल्याला सर्वांना माहिती आहे विश्वकर्मा योजना आलेली, त्या योजनेच्या माध्यमातून जवळपास अठरा बलुतेदार जातींना व्यवसायासाठी मार्गदर्शन केले जातं, म्हणजे प्रशिक्षण दिले जातं आणि त्यानंतर व्यवसाय करण्यासाठी त्यांना कर्ज सुद्धा मिळतं. आता दुसरं एक आहे की मागे एक सात आठ महिन्यापूर्वी आमचं लोहार समाज आर्थिक विकास महामंडळ घोषित झालेलं आहे. त्या महामंडळाला जवळपास पन्नास कोटी रुपयाचं फंड आहे, परंतु ते अजून कार्यान्वित व्हायला वेळ आहे. ते कार्यान्वित होण्यासाठी आपले जे महामंत्री समा बहुजन समाज कल्याण महामंत्री सावे साहेब यांच्याकडे आमचं म्हणजे आता प्रस्ताव आम्ही दाखल केलेला आहे. यांना भेटीगाठी करून ते महामंडळ आम्हाला लवकरात लवकर चालू करणे, कारण त्या महामंडळ चालू झालं तर अनेक लोकांना व्यवसाय करण्यासाठी तिथून आपल्याला मदत मिळेल, आर्थिक मदत मिळेल आणि समाजाचा जो आर्थिक पाया आहे तो घट्ट होण्याच्या दिशेने आमची वाटचाल सुरू होईल. इथे आम्ही आमच्या इथे एक मिनिट आमच्या इथे अं, कारागीर म्हणजे फर्निचर कॉन्ट्रॅक्टर आहेत, आर्थिक म्हणजे सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहेत, काही नोकर वर्ग आहे चांगलं फॅब्रिकेशन मध्ये काम करणारे आहेत, अल्युमिनियम मध्ये काम करणारे, असे सर्व प्रकारचे कारागीर आमच्या इथे आहेत आमच्या समाजामध्ये आणि त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे. हो, आता पुढची दिशा नेते आमच्या बरोबर आहेत, त्यांच्या माध्यमातून पुढचा प्रोसेस आम्हाला काय करायचे ते आम्ही ठरवू.